नमस्कार, Rajay's Recipesच्या आजच्या भागामध्ये आपण कांदे पोहे विथ इंदोरी ट्विस्ट हा प्रकार बघणार आहोत. कांदे पोहे आपण नेहमीच घरी करतो. इंदोरमध्ये जेव्हा पोहे करतात तेव्हा त्याचं वेगळेपण म्हणजे त्याच्या फोडणीमध्ये थोडं तमालपत्र जातं आणि बडीशेप जाते. बाकी सगळे प्र इन्ग्रेडियंट्स आहेत ते साधारण सारखेच असतात. तर आता हे पोहे कसे करायचे ते आपण आता जाऊन बघूया. सर्वप्रथम आपण दाणे छान खुसखुशीत तळून घेतले आणि ते पोह्यावर काढून ठेवायचे. आता त्या पोह्यांसाठी लागणारी फोडणी आपण करणार आहोत. त्यामध्ये मोहरी, तमालपत्र, बडीशेप, मिरची आणि आल्याचे तुकडे, कढीपत्ता आणि कांदा हे सगळे पदार्थ घेऊन चांगले परतून घ्यायचे. कांदा मऊ होऊ द्यायचा, लाल करायचा नाही. नंतर तो वाफेवर शिजतोच, फक्त हा चांगला परतून घ्यायचा. तो ट्रान्सल्युसंट झाला की मग बाकीचे कोरडे मसाले आपण त्यात घालायचे. कोरडा मसाला म्हणजे फक्त हळद आणि किंचित हिंग. कांदा आता छान गुलाबीसर झालाय. आपण त्यामध्ये आता हळद घालूया प्रमाणामध्ये, थोडासा हिंग घालूया आणि जिरे घालूया. हे पुन्हा एकदा परतून घ्यायचे मंद, तळू द्यायचे नाहीयेत आपल्याला. आता यामध्ये भिजवलेले पोहे आणि तळलेले दाणे हे घालायचे. त्याच्यावर चवीनुसार मीठ आणि साखर. हे सगळं प्रमाणात आलं पाहिजे, नाही तर उगीच फार गोड होतात किंवा फार खारट होतात असं होऊ द्यायचं नाही. पोहे आपले महाराष्ट्रीयन पण आहेत इंदोर स्टाईल. फ्लेम थोडीशी मोठी करून हे चांगले परतून घ्यायचे आणि अगदी मंद आचेवर ते शिजवून घ्यायचे. पण फार मोठ्या गॅसवर ते शिजवले तर पोहे खाली लागायची शक्यता असते.
अजून एक त्याच्यात थोडंसं थोडं दूध जातं यामध्ये. इंदूरमध्ये पोहे करताना त्यात थोडंसं दूध घालतात. दुधामुळे पोह्याला चांगला मऊपणा येतो आणि थोडीशी क्रीमी टेक्स्चर त्याला येतं. आता हे पोहे मंद आचेवर चांगल्यापैकी वाफवून घ्यायचे. इंदूरमध्ये काय करतात, कच्च्याच पोह्यांवरती सगळी फोडणी घालतात, मिक्स करतात, एका प्लेटमध्ये ठेवून चांगला मस्तपैकी त्याचा डोंगर असतात, मग ते गार्निश करूनही घेतात. त्याच्यामध्ये किसलेलं गाजर असतं, कोथिंबीर असते, अजून डाळिंब असतं. हे सगळं असं डोंगर लावून त्या मस्तपैकी त्याला वाफ आणतात आणि जशी वाफ येते तशी खालच्या बाजूनी थोडे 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 पोहे काढून घेतात आणि सर्व करतात. आता हे पोहे तयार झाल्यानंतर कसे सर्व करायचे तेही तुम्हाला दाखवतो. आपल्या पोह्यांना आता खूप छान वाफ आलेली आहे, ते आपण आता प्लेटमध्ये काढून घेतले आणि आपण आता त्याला गार्निशिंग करू. तर सर्वप्रथम जिरावन मसाला, थोडेसं किसलेलं गाजर, थोडी कोथिंबीर, डाळिंबाचे दाणे आणि रतलामी शेव. ही खास इंदूरहून मागवलेली आहे रतलामी शेव. तर असे हे कांदा पोहे विथ इंदोरी ट्विस्ट तयार आहेत, ते आपण आता खाऊन बघूया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि हो, घरी नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल.